आली कलालीन नाव तिचं रुबी, धोब्याची तबी करीत खुबी, झोका खेळूया आजू. मुसलमानाची आली फातिमा, झोका खेळूया आजू.
पंचमी
पंचमी निमित्त सगळ्याजणी या बा असं सगळे मिळून, जाती धर्माचं काहीच नाही त्याच्यात.
मंडळी नमस्कार. तुमच्या सर्वांच्या बऱ्याच दिवसांनी कमेंट्स होत्या की त्यावेळेस जो वडिलांचा एक पाळण्यातलं एक कडवं ऐकलं होतं नागपंचमीचं तुम्ही, आणि सगळ्यांनी त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला. पहिलाच व्हिडिओ होता वडिलाचा आणि त्याला तुम्ही भरभरून बघितलं आणि एकच कडवं टाकलं होतं. आणि मी त्या दिवशी म्हटलं होतं की जर तुम्ही हा व्हिडिओ चांगले त्याला व्ह्यूज आले आणि कमेंट्स केला तर आपण तो वडिलाचा पूर्ण पाळणा हा नागपंचमीला टाकू. मी सर्वांना एवढंच सांगेल की या पाळण्यामध्ये कोणत्याही जातीचा धर्माचा म्हणजे द्वेष केलेला नाही, उलट वेगवेगळ्या जातीतल्या आणि धर्मातल्या ज्या महिला आहे या नागपंचमीच्या आनंदाच्या उत्साहाच्या सोहळ्यामध्ये एकत्रित येतात आणि आनंदात झोका खेळताना हा पाळणा गातात. हा पाळणा वडिलांनी मला वाटतं की तुम्ही कितवीला होते?
सहावी सातवीला असेल त्यावेळेसपासून ऐकलं.
वडील सहावी सातवीला असताना त्यांनी हा पाळणा ऐकलेला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत लक्षात ठेवला. वडिलांचा हा दुसरा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा पाळणा नागपंचमीचा तर त्यांनी ऐकलेला होता, पण त्यांनी सुद्धा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि पोळ्यानिमित्ताने जे गीत जोडलेलं आहे त्याचं कडवं आपण या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिथून पुढं का? उत्तम मास महिना श्रावण, धन्य आज दिन पंचमी सण, नगर नारी सर्व मिळून झोका खेळूया मोठ्या प्रेमान, झोका खेळूया आजू. झोका खेळूया मोठ्या प्रेमान, झोका खेळूया आजू. ब्राह्मणाची आली गोपिका, सोनाराची ती आली राधिका, गुजरात्याची ती आली कमलिका, मारवाड्याची आली हसत चंपिका, झोका खेळूया आजू. मारवाड्याची आली हसत चंपिका, झोका खेळूया आजू. देशमुखाची आली बसंता, रजपुताची आली यशवंता, झुमकत माळ्याची आली जयवंता, मराठ्याची ती आली शेवंता, झोका खेळूया आजू. मराठ्याची ती आली शेवंता, झोका खेळूया आजू. जिरापाची ती आली सत्यभामा, जिनकराची आली ती भीमा, ठाकूर लोकाची आली ती उमान, मुसलमानाची आली फातिमा, झोका खेळूया आजू. मुसलमानाची आली फातिमा, झोका खेळूया आजू.
उलटा पदर आली गवळ्याची मिरान, पायी पैंजन परदेशी हिरा, दुंचून नेसून आली लवारीन तारा, नेसली पैठणी सुतारी गौरा जोका खेळूया आजू. नेसली पैठणी सुतारीन गौरा जोका खेळूया आजू. नेसली पितांबर गुरुवाची सरू, पायात जोडवे नाव्याची वारू, बुलूज घालून आली शिंप्याची पारून, चुडा लिहून आली कसारीन तारू, जोका खेळूया आजू. चुडा लिहून आली कसारीन तारू, जोका खेळूया. कंपाळी कुंकू चांबारीन सीतान, सारजा साजनी डवारीन गीता, लोणाराची ती आली पाशांता, वाताऱ्याची ती आली धुरपता, जोका खेळूया आजू. वाताऱ्याची ती आली धुरपता, जोका खेळूया आजू. नाकात मोरणी रंगारींची जाणलेली काजळ बेलदारीन सारजा, शिंगार कर्याची आली ती गिरजान, बडबड करीत आली भाटाची भारजा, जोका खेळूया आजू. बडबड करीत आली भाटाची भारजा, जोका खेळूया आजू. गळ्यात सरी धनगरीन सखी, पायात कडुळे जोग्याची ठकी, दंडात दंडोळ्या कुंभारीन भिकी, लाड लाड आली लाड्याची मकी, जोका खेळूया आजू. लाड लाड आली लाड्याची मकी, जोका खेळूया आजू. पान खाऊन आली तांबोळ्याची बबी, लेली कंबर पट्टा गोंधळ्याची सुबी, आली कलालीन नाव तिच रुबी, धोब्याची तबी करीत खुबी, जोका खेळूया आजू. धोब्याची तबी करी उभी, जोका खेळूया आजू. घिसड्याची ती आली आरणी, तांबट कर्याची आली ती पूर्णी, जाळे कर्याची आली ती किरणी, जोका खेळूया आजू. जाळे कर्याची आली ती किरणी, जोका खेळूया आजू. तिरमलाची आली ती बाळीन, वडार लोकाची आली ती साळी, कैकडी लोकाची आली मंजुळी, जोका खेळूया आजू. कैकडी लोकाची आली मंजुळी, जोका खेळूया आजू. गोसाई लोकाची आली ती पन्ना, मोजीन लोकाची आली ती जना, कटार लोकाची आली मोहनान, फाशी पारद्याची आली ठगना, जोका खेळूया आजू. फाशी पारद्याची आली ठगना, जोका खेळूया आजू. आनंद झाला सर्वजणीला, मनोरंजन पाळणा गाईला, जीव लावा आपल्या आई वडिलाला, विनंती माझी पांडुरंगाला, सुखी ठेवा देवा सर्व जगाला, जोका खेळूया आजू. सुखी ठेव देवा सर्व जगाला, जोका खेळूया आजू. जोका खेळूया आजू, जोका खेळूया आजू.
वा वा
प्रेमाचे नंदी राहू आनंदी, प्रेमाचे नंदी राहू आनंदी, वर्षभर लावा लळा नंदीला, वर्षभर लावा लळा नंदी वर्षाचा येतो हा पोळा, नंदी राजा वर्षाचा येतो हा पोळा. कुणाचे रे नंदी असतील ढवळे गवळे, कुणाचे रे नंदी असतील लाल काळे. सगळेच नंदी एकाच दिवशी, सगळेच नंदी एकाच दिवशी, हो द्या ना गावात गोळा आज, हो द्या ना गावात गोळा, नंदी वर्षाचा येतो हा पोळा, नंदी राजा वर्षाचा येतो हा पोळा.
वा वा, छान आहे. हे आपण पोळ्याला टाकू पूर्ण.
पोळ्याला टाकून देऊ आता.